नमस्कार, आज आपण माहिती अधिकाराच्या त्या एका शब्दाची चिरफाड करणार आहोत जो अनेकदा भ्रष्टाचाराची ढाल बनतो. तो शब्द आहे वैयक्तिक माहिती. चला तर मग माहितीच्या या लढाईत कायद्याचं शस्त्र नेमकं कसं वापरायचं ते समजून घेऊया. अनेकांसोबत हेच घडतं. आपण माहिती मागतो आणि उत्तर येतं, वैयक्तिक माहिती देता येत नाही. असं वाटतं की माहिती अधिकार कायद्यातलं कलम आठ एक जे हे भ्रष्टाचाराला लपवण्यासाठी बनवलेलं एक अदृश्य कवच आहे. पण खरंच हे कवच इतकं मजबूत आहे का? नाही. ही ढाल आपण फोडू शकतो. चला जरा खोलात शिरूया. माहिती आहे ना, नाकारण्यासाठी जनमाहिती अधिकाऱ्यांकडून सर्रासपणे कलम आठ एक जेचा वापर होतो. पण गंमत म्हणजे हा वापर अनेकदा कायद्याच्या मूळ हेतूलाच सुरुंग लावणारा असतो. हे उत्तर हो ना अगदी ओळखीचं वाटतंय. आपल्यापैकी अनेकांना हे उत्तर तोंडपाठ झालं असेल. पण या एका ओळीमागे दडलेलं कायदेशीर सत्य काय आहे? खरंच प्रत्येक गोष्ट वैयक्तिक असते का? याच प्रश्नाचं उत्तर थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलंय. आणि ते उत्तर म्हणजे दोन हजार एकोणीस सालचा हा ऐतिहासिक निकाल. माहिती अधिकार कार्यकर्त्यांसाठी हे एखाद्या ब्रह्मास्त्रापेक्षा कमी नाही. या एका निकालाने वैयक्तिक माहितीच्या नावाखाली चालणाऱ्या मनमानी कारभाराला जबरदस्त लगाम घातला आहे. तर मग सर्वोच्च न्यायालयाने वैयक्तिक माहिती म्हणजे काय हे अगदी स्पष्ट केलंय. ह्यात काय येतं? तर कर्मचाऱ्याचा घराचा पत्ता, त्याचे medical reports, bank account details, P A N किंवा आधार नंबर, इन्कम टॅक्स रिटर्न, कुटुंबाचा तपशील आणि त्याचा गोपनीय अहवाल. हो, ही माहिती खरोखरच खाजगी आहे आणि तिचं संरक्षण व्हायलाच हवं. पण कहाणी इथेच संपत नाही. ही तर फक्त अर्धी गोष्ट झाली. केवळ माहिती वैयक्तिक आहे एवढं म्हणून ती नाकारता येत नाही. कायद्याचा खरा आत्मा, खरी ताकद याच्या पुढे सुरू होते. आणि तो महत्त्वाचा मुद्दा हा आहे की प्रत्येक सरकारी कर्मचारी दोन भूमिका जगत असतो. एक, तो एक व्यक्ती असतो आणि दुसरी, तो एक लोकसेवक असतो. व्यक्ती म्हणून त्याची माहिती खाजगी असू शकते, पण लोकसेवक म्हणून नाही. आणि याच दोन भूमिकांमध्ये माहितीचा सगळा खेळ दडलाय. आता ही स्लाइड बघा. सगळा फरक अगदी आरशासारखा स्पष्ट होईल. डावीकडे आहे कर्मचाऱ्याची खाजगी वैयक्तिक माहिती. पण उजवीकडे बघा, त्याची नियुक्ती कशी झाली, त्याची कर्तव्य काय आहेत, त्याने जनतेच्या पैशातून किती खर्च केला, फाईलवर काय शेरे मारले, तो ऑफिसला येतो की नाही, त्याचा प्रवास भत्ता, ही सगळी माहिती त्याच्या लोकसेवक या भूमिकेशी जोडलेली आहे. आणि म्हणूनच ही माहिती सार्वजनिक आहे. ती मिळवणं हा नागरिकांचा हक्क आहे. आणि हा एक सगळ्यात मोठा गैरसमज आहे की सर्व्हिस बुक म्हणजे पूर्णपणे गोपनीय दस्तावेज. अजिबात नाही. त्यामधला फक्त वारसदाराचा किंवा कुटुंबाचा तपशील गोपनीय असतो, पण त्याची नियुक्ती, बदली, प्रमोशन, पगार, रजा या सगळ्या प्रशासकीय नोंदी सार्वजनिक माहितीच्या कक्षेत येतात आणि त्या आपल्याला मिळू शकतात. मग प्रश्न येतो की ही माहिती मिळवायची कशी आहे? त्यासाठी कायद्यानेच आपल्याला दोन धारदार शस्त्र दिली आहेत. एक आहे कलम दहा आणि दुसरा आहे कलम आठ दोन. चला पाहूया ही शस्त्र कशी चालवायची.
कलम दहाला म्हणतात पृथक्करणीयता. सोप्या भाषेत याचा अर्थ आहे, कटछाट करा पण माहिती द्या. म्हणजे जर एखाद्या कागदामध्ये खाजगी आणि सार्वजनिक अशी दोन्ही माहिती एकत्र असेल, तर अधिकाऱ्याने संपूर्ण कागद नाकारायचा नाहीये. त्याने फक्त खाजगी माहितीवर काळीपट्टी मारायची किंवा तो भाग झाकायचा आणि उरलेली माहिती द्यायची. हे बंधनकारक आहे. आणि हे काय हवेतले बोल नाहीत, हा बघा पुरावा. महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाने स्वतः या आदेशात स्पष्ट केलंय की सेवा पुस्तिकेतील वैयक्तिक माहिती वगळून उरलेली माहिती देणं बंधनकारक आहे. त्यामुळे पुढच्या वेळी कोणी नाही म्हटलं तर हा आदेश दाखवा. आता वळूया दुसऱ्या आणि सर्वात शक्तिशाली शस्त्राकडे, कलम आठ दोन. याला जनहिताचं ब्रह्मास्त्र का म्हणतात ते समजून घ्या. याचा नियम अगदी सरळ आहे. जी माहिती संसद किंवा विधानसभेच्या सदस्यांना नाकारता येत नाही, ती माहिती देशाच्या कोणत्याही सामान्य नागरिकालाही नाकारता येत नाही. विषय संपला. जर माहिती देण्यामध्ये लोकांचं भलं असेल तर गोपनीयतेची कोणतीही सबब चालत नाही. चला, आतापर्यंत जे काही ज्ञान मिळवले त्याला प्रत्यक्ष कृतीत उतरवूया. आपला अर्ज फेटाळला जाऊ नये यासाठी काय करायचं आणि चुकून फेटाळलाच तर अपील कसं करायचं यासाठी काही ठोस हत्यारं पाहूया. हा तक्ता नेहमी लक्षात ठेवा. माहिती मागण्यापूर्वी स्वतःला हे तीन प्रश्न विचारा. पहिला, आपण मागत असलेली माहिती पूर्णपणे वैयक्तिक आहे का? असेल तर मिळणं कठीण आहे. दुसरा, ती सार्वजनिक कामाशी संबंधित आहे का? असेल तर ती मिळालीच पाहिजे. आणि तिसरा, जर दोन्हीचं मिश्रण असेल तर? तर कलम दहाचा वापर करून खाजगी भाग वगळून माहिती मागायची. हे आहेत पहिले पाच अचूक आणि धारदार प्रश्न. हे थेट अधिकाऱ्याच्या सार्वजनिक कामाशी संबंधित आहेत. त्यामुळे वैयक्तिक माहिती असं कारण देऊन ही माहिती नाकारणं जवळजवळ अशक्य आहे. आणि हे आहेत पुढचे पाच. प्रवास भत्त्याची बिलं, सरकारी गाडीचा वापर, सेवा पुस्तिकेतल्या कार्यालयीन नोंदी. ही माहिती भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढण्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. आता ही ओळ म्हणजे आपल्या अर्जासाठी एक कायदेशीर सुरक्षा कवच आहे. ही ओळ लिहिल्याने आपण जनमाहिती अधिकाऱ्याला एक प्रकारे कलम दहा वापरायची आठवण करून देतो. यामुळे अर्ज फेटाळण्याची शक्यता खूप कमी होते. आता समजा एवढं सगळं करूनही माहिती नाकारलीच, तर खचून जायचं नाही. कारण लढाईची पुढची आणि महत्त्वाची पायरी आहे पहिलं अपील. आपल्या पहिल्या अपिलामध्ये हा परिच्छेद जसाच्या तसा वापरा. यात आपण थेट सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ देत आहोत. हे वाक्य आपलं अपील इतकं वजनदार बनवतं की ते दुर्लक्षित करणं अपील अधिकाऱ्याला खूप कठीण जातं. चला, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्याचा सगळा सार एका सोप्या चेकलिस्टमध्ये पाहूया. ही आहे माहितीच्या या लढाईतल्या विजयाची गुरुकिल्ली.
थोडक्यात काय, तर प्रश्न नेमके आणि कायद्याच्या चौकटीत विचारा. कोणाच्या खाजगी आयुष्यात डोकावणं आपला हेतू नाहीये, तर जनतेच्या पैशाचा हिशोब विचारणं आपला हक्क आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, पहिल्याच नकाराने कधीही हार मानू नका.
हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, वैयक्तिक माहितीची ढाल ही भ्रष्टाचारांसाठी नाही, तर सामान्य माणसाच्या गोपनीयतेच्या हक्कासाठी आहे. आणि याच कायद्याचा वापर करून आपण एका पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनाकडे एक मोठं पाऊल टाकू शकतो. या लढाईत आपण सर्व सोबत आहोत. जय हिंद.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.